सरकारी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक सध्या आठव्या वेतन आयोगाची वाट पाहत आहेत. सुमारे पन्नास लाख सरकारी कर्मचारी आणि सुमारे अडुसष्ट लाख पेन्शनधारक ही आनंदाची बातमी ऐकण्यासाठी उत्सुक आहेत. तसेच त्यांचा पगार किती, फिटमेंट फॅक्टर असेल का आणि हे सर्व कधी लागू होईल याबद्दल त्यांना उत्सुकता आहे. दर दहा वर्षांनी होणाऱ्या वेतन आयोगामुळे सरकारी अधिकाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होते. याशिवाय त्यांचे पेन्शन आणि डीए देखील वाढते. त्याच्या अंमलबजावणीचा विचार केला तर ते दोन हजार सव्वीसमध्ये म्हणजेच पुढील वर्षापासून लागू होईल. मात्र यासंदर्भात सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. पुढील वर्षापासून आठवा वेतन आयोग लागू होणार? समोर आलेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीला विलंब होऊ शकतो आणि सरकार एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून ते लागू करणार करू शकते. सातव्या वेतन आयोगाचा अंमलबजावणीला विलंब होऊ शकतो आणि सरकार एक एप्रिल सोन दोन हजार सव्वीसपासून ते लागू करू शकते. सातव्या वेतन आयोगाचा कालावधी देखील डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये संपत आहे. असे म्हटले जात आहे की यावेळी सरकारी अधिकाऱ्यांचे वेतन विशेष फिटमेंट फॅक्टरवर आधारित असेल. प्रकारे देखील या प्रकारे देखील समजू शकते की सातव्या वेतन आयोगा आयोगादरम्यान दोन पॉईंट पाचशे शहात्तरचा फिटमेंट फॅक्टर लागू करण्यात आला होता, परंतु आठव्या वेतन आयोगाचा सरकार दोन पॉईंट शहाऐंशीचा फिटमेंट फॅक्टर लागू करू शकते. पगार कोणत्या आधारावर ठरवला जाईल? असेही म्हटले जात आहे की सरकार आठव्या वेतन आयोगात एक पॉईंट ब्याण्णवचा घटक विचारात घेऊ शकते. जर या सर्व बाबी लक्षात घेऊन पगाराची गणना केली तर सरकारने तीन किंवा त्याहून अधिक फिटमेंट अधिक फिटमेंट फॅक्टर लागू केला तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होऊ शकते. अशा परिस्थितीत किमान एकोणीस हजार रुपयांपर्यंत वाढ होऊ शकते आणि त्यांचे किमान वेतन एकावन्न हजार रुपयांपेक्षा जास्त असू शकते, तर किमान पेन्शन देखील पंचवीस हजार रुपयांपेक्षा जास्त वाढू शकते. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.